सामूहिक उपनयन संस्कार. मागील वर्षी 26 एप्रिल रोजी ब्राह्मण समाजातील मुलांच्या मुंजी श्रीनाथजी सभागृह, शामराव पाटील विद्यालय, मित्रनगर, latur या ठिकाणी आनंदात संपन्न झाल्या होत्या. या सोहळ्यात प्रत्येकी 25 पेक्षा अधिक पाहुणे मंडळी उपस्थित होते. त्यांच्या भोजनाची उत्तम व्यवस्था संयोजकांनी केली. त्याचबरोबर मुंजांची मिरवणूक बार्शीच्या अप्रतिम पिंजारी बँड आणून वाजत गाजत काढण्यात आली. याही वर्षी दिनांक 7 एप्रिल 2025 वार सोमवार रोजी सामूहिक मुंजी करण्याचा मानस आहे. त्या दृष्टीने ज्या समाज बांधवांना आपल्या कुटुंबातील मुलांच्या किंवा आपल्या पाहुण्यांच्या व परिवारातील मुलांच्या मुंजी करावयाच्या आहेत त्यांनी आपली नावनोंदणी करावी, आपला फॉर्म भरून घ्यावा. बाकी सर्व माहिती आपणास कार्यालयात मिळेल. प्रत्यक्ष फॉर्म भरून दिल्यानंतर काही सूचना देण्यात येतील. मागील वर्षी झालेल्या सामुदायिक मुंजींची काही व्हिडिओ व फोटो सोबत देत आहोत. नावनोंदणी खालील क्रमांकावर करण्यात यावी. सौकीर्ती जगन्नाथ पाटील 7972526085. प्राध्यापक शामराव जगन्नाथ पाटील 9529960135. भैरवनाथ जगन्नाथ पाटील 9860558914. विनोद नारायणराव देशमुख 8227651858. दिशा दीपक देशमुख 8329722327. प्राची कुलकर्णी 9423281886 आणि 9834385987. अनुराधा औसेकर 7798593000. धनश्री जोशी 9511721581. धन्यवाद.